हार्दिक, या महागाईत साइड इन्कम तर हवीय रे, पण मला काही सेल्स करायचं नाहीये. कोणाला समजवायला जाणं मला अजिबात जमणार नाही.
हविशा, अगं मग एकदम परफेक्ट संधी आहे तुझ्यासाठी. Yathavastu Advisory Services LLP आणि Yathavastu Holiday Planners LLP ने आणली आहे भन्नाट सुवर्ण संधी.
अच्छा, काय ती?
अगदी सोपं, फक्त WhatsApp Status ठेवायचं आणि घरी बसून कमिशन कमवायचं. पेपरवर्क नाही, सेलिंग नाही, फक्त मोबाईल आणि तुझ्याकडे असलेले नंबर्स एवढंच पुरेसं आहे.
म्हणजे स्टेटस ठेवलं की पैसे मिळणार?
हो, स्टेटस ठेवा, इन्क्वायरी आमच्याकडे पाठवा, आमचा एक्सपर्ट सेल्स करेल आणि तुम्हाला मिळेल कमिशन. याचे फायदे: 100 पेक्षा जास्त फायनान्शियल सर्व्हिसेस तुम्ही विकू शकतात. कोणतीही नोंदणी फी नाही आणि फक्त 10वी पास असाल तरीही चालेल. तेव्हा आजच संपर्क करा 9130889130 या नंबरवर. Status Lagao, Paise Kamao. Yathavastu Advisory Services LLP आणि Yathavastu Holiday Planners LLP.